पहिली बाई पिठी खाऊन सांग कशी झाली आहे ती. रोज तो तुझ्या ह्याची टेस्ट सांगता. हा भारी. पिठी कशी काय पिठला का जाता का आता पिठी जाता ताच काय कळणार नाही फक्त. आता आपण काय बनवतो?
पिठी.
पिठी. आणि पहिल्यांदा जेवण बनवू शकता तो पण पिठी.
नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlog's या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मी कुळदाची पिठी बनवू शिकतोय. मी पहिल्यांदाच बनवतोय आणि मी भात बनवू शिकलोय. तर चला बघूया कशी बनता, बनवूक आपल्याक जमता काय. तर मित्रांनो, तुमका ह्यो आमचो पिठीचो व्हिडिओ नक्की आवडत आणि मी भारी बनवतले पिठी. चला बघूया कशी बनवतोय आणि तुमका ह्यो नक्की आवडतलो बघा.
आणि आवडलं तर
आणि आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
हां चला तर बनवूया आपण पिठी.
चला.
मित्रांनो श्रेयश पहिल्यांदा ट्राय करता पिठी, कुळदाचे आपलं फेमस पदार्थ. चला बनवूया. आता आपण काय बनवतो?
पिठी.
पिठी. आणि पहिल्यांदा जेवण बनवू शकता तो पण पिठी, कुळदाची पिठी ना, आपल्या कोकणातलं सगळ्यात फेमस पदार्थ. तर काय काय घेतलं तू पिठी बनवण्यासाठी मला दाखव.
खोबरा घेतलंय, कांदो घेतलंय, मिरची घेतली आणि ही पिठी घेतली.
हां, आणि ही पिठी ना, ही आपली घरगुती पिठी आहे, बरोबर? हां, तर आता पहिला काय करायचा?
पहिला कांदे आणि हे कापून घ्यायचं.
हां, मिरची मिरची कापून घेता. हां, अशी अशी मसून भेज, अशी उभी. हां, का कोया करू, हातीक लावू नको फक्त, पिठी बाहेर पडायची. हां, असू दे, काय नाही, चल पहिल्यांदाच करतो ना. TV बंद कर गो. तिकडे मम्मी बसान TV बघता. हां बस, तीव काप. हां, हळू हळू. हां चला, तर मिरची कापून घेतल्या. आराड्याक मध्ये आऊस बापूस काय नाही वाटता. तू काऊ जोर नाही वाटता.
नाही असं
म्हणजे साला काढून टाक. बघूया आता तुझ्या हातची पिठी खाऊची आज. पिठीच करतलो काय पिठो करतलो?
पिठीच करते.
<laughs> इकडे मम्मी TV बघता ती बघ. हा, आणि जेवणाची वाट बघता, कधी एकदा झील करून घालता तू. चल काप. असू दे, ते येताला ॲटोमॅटिक. ते मसून दोन भाग करा, हातीक लावून घेऊ नको. कर अजून मसून दोन भाग. हां, आणि बारीक बारीक काप. हा, अजून मसून दोन भाग कर.
आता बारीक एकदम काप, साल काढून टाक वरचा. हां ओके, आता काप. हां ते एकटेच खाली टाक. हां काप. हां चल, तसे एवढे एवढे कापलेस तरी काय नाही. काय झोमलो? <laughs> कांदो झोमलो जेवण करणाऱ्याच्या आचार्य. आता माका वाटणार नाही पुढचा जेवण करीत, रडाक घेतला ना आचार्य. <laughs> नशीब भात झालेलो हा, नाही तर काय कारण नाही होता. आता वाजले 12:30, 12:45. कापून घे सगळं, ऐकलं? हां बिचारो जेवण करताना रडलो रे. अकडे माझ्या रे बघ व्हायच डोळ्यातून पाणी इला मस्त. बस तो बाजूक ठेव, तितको काप, बारीक काप अजून. अरे आता काप कसो गावता तसो बारीक सारीक. चल बरा वाटता ना जेवण करू. हा बघ तकडे मम्मीचं लक्ष काय बघ, जी लकडे रडता जेवण करताना. मम्मी नुसती टीव्हीर टीव्हीर. आम्ही रुमाल आणते तुका. आता खोबरा किसून घेता होईत ना आजच्या किसून. हे हसताय हो, जेवण करतो. तुका खाऊ खाय जेवण हसता गपरो. हा नाहीतर आपलं हसणार रे. हा आज पडता ना खोबरा, होय पडता पडता. तर जरा नवीन हा जेवण करणार हो. आणि आचारी वाईट रडाकाव घेतल्या ना कांदो कापून. तर मग हाती आता हे करीत ऑटोमॅटिक हळू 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 वरच्या वर असा, नाहीतर मग हातीक लागत. हां अरे एकटेच नाही मेल्या, पूर्ण गोल फिरवून फिरवून करू काय. हा असं ना आवशीचो हो नाही तसं. आता काय कुकर लावू येता ना तुका. तर खोबरा एकदा तर किसून झाला, बस झाला एवढा. आपल्या लय पिटी करूची नाही, 3 माणसांकाच होऊया. आणि पिटीयेत खोबरा नाही घातला तरी चालता, पण आपण घालतो कोकणातली लोका, नारळान श्रीमंत हो आम्ही, माहिती ना. हां चल बस ठेव आता. आता हे बंद कर आराडो. आता हे काढ, खोबरा काढ त्याचा सगळा. ओके बंद करून ठेव. इथे फ्रीजच्या बाजूक ठेवलंस तरी काय नाही, त्या बाजूक, नाही तर थंय ठेव गॅसच्या तिथे.
चला तर आपलं कांदो कापून झालो, मिरची कापून झालं आणि खोबरा किसून झाला, बरोबर. त्या खोबरा फ्रिजात ठेव सोमता, चल दोन्ही पण हळू होत. हां ठेव इथे. ओके चला आता आपण घेतो पहिली एका वाडग्यात पिठी.
पिठी
1 2 3 आणि थोडी घे, बस झाले बस. 4 चमचे पिठी घेतलं, ठेव आता हे डब्यात ठेव, आतमध्ये चमचा बाहेर काढ, हे डब्यात ठेव पिठी. ओके चलो. आता घेतलं ना, आता तांबे भरून पाणी घे, धुवून घेता.
त्याच्यात पाणी.
खोबऱ्या बिबऱ्या किसल्या त्याचा पिहे ढवळचा लागताला. बस बस, परत तांबे भरून घे, तोच घे तांबे भरून. आता थोडासा पाणी पाहिला वत वत अजून वत अजून वत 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 अजून वत, हात कापतात की ते.
बस.
हां आता ते सगळे असे व्यवस्थित ढवळून घे पीठ. हा तसे हातीन कर, हातीनं ढवळू काही नाही तर मोडाचे नाही गुटले, ते गुटले ठेवायचे नाही ते अजिबात. हां समजलं ना? शाप मोडून घ्यायचे तसे, तिथनं असे मोड चोळल्यासारखे करते असे हय तसे. हां शाप मोड सगळे, म्हणजे मम्मीने मी नसलो कुर्ल्याक गेलो का आपलं तू जेवण करून जेवू शकतोस, बरोबर. आमका आपलं घातलंस तर आम्ही खावचे, तोंडाक काय नाही गावाचा. हां बरोबर की ना? हां शाप सगळे गुटले मोड येते. हां शाप ढवळायचे अजीव शाप पीठ पाण्यात मिसळा होय. तर झाली सगळे हे झाले ना?
हो.
ओके. चल आता वाईट हात धू पहिलो कडे, तर थंय ठेव. बस बस चल आता ह्यो टोप ठेव आणि गॅस चालू कर.
पाणी पिते.
आणि इतक्यातच ताण लागली, ठेव टोप ठेवलंस, तेल टाक थोडा, तर ढाकणा बघ पडात आता बाजूक काढा, टाक ते लहान दादा लावू नको असाच होत. अरे तेल असा काय काढू चालेल, थांब काढू काय तेल, एक मिनिट टाक तेल.
काढूकच.
बस बस बस. <laughs> नुसत्या तेलात नाही शिजवची हा. बाजू त्या वाटेत ठेव, वाटेत ठेव तेलाची बुदली. हां, आता गॅस पेटव. पेटव. हां, पेटवलं. हां, आता बाय तेल तापन देत. आता काय टाकतलं? ह्यो कांदो सगळो आणि मिरची टाक त्याच्यात. टाक, तापला, टाक टाक, नाही तर मग चरचरतला. पटापट टाक. मिरची टाक, मिरची टाक, चल लवकर. वाईट ढवळल्यासारख्या कर, चल. गॅस बारीक कर. हां, पेटी वत वत तू
एक मिनिट.
एका हातीन वत धरून वत वत पाट करून. हां, आता पाणी घे, ह्याच्यात पाणी वत थोडा.
ह्याच्यात ह्याच्यात.
ह्याच्यात ह्याच्यात हां, आणि परत ता पाणी त्याच्यात वत. घे अजून पाणी. वत ता पाणी लवकर वत. आणि थोडा पाणी वत, त्या पुरा होई. बघ बाहेर वतू नको, चल वत वत. पुरात नाही एवढी. तेल बघ किती घातलं, ढवळ आता. वायच थोडा पाणी वत.
आणि पाणी होतो.
वायच वत, वायच त्याच्यात डायरेक्ट वत. आणि वायच.
बस
बस झाली, चल पुरात. तुका आणि माका बदली बस, मम्मी काय डाळ द्यावी. थांब बस, ढवळीत राहू. ढवळलं. आता मीठ घे. काय मीठ ऐता बघ असा होतो. चवीनुसार मीठ टाक तू, मग हव्या तर घेऊया. टाक सगळं. हां बस, आता ढवळ. मिठाचो डबो ठेवत होतोय. ढवळीत राहू काय, नाही तर ते ह्या होतं ते.
काय?
रवा पिठी तयार झाली एकदाची. मग खोबरा शेवटी टाकायचा. पिठला का जाता का आता पिठी जाता ताच काय कळणार नाही, थपथपीत दिसता. ए आचारी <laughs> गावली फुकटची पिठी ती आपली घातल्या 4 चमचे. म्हणजे तुका काय, तुका अशी पण तुका ती पातळ आवडणार नाही ना, जाडच होई थपथपीत, म्हणून ती त्याच्यासाठी त्यांनी जाड केल्या तुझ्यासाठी, मम्मी आवडाक होई म्हणून. मग कर तू ढवळीत रो. आता घालायचा खोबरा, चमचा ठेव त्याच्यात. हा घाल पट करून, पिठो झालो होतो पटापट सगळा घाल आणि परत मस्तपैकी ढवळ. मम्मी जाड पिठी होई ती जाड झाली. <laughs> ढवळ मस्तपैकी. बघूया तर मित्रांनो पिठी आमची रेडी. वास बरो येतो मात्र ना. पिठी रेडी झाली. नवीन आचरण पिठी बनवल्या ना. हा मम्मीन भात बनवून ठेवलेला. चल बंद कर गॅस. चल कशी थापा थापा उडावता बो. <laughs> हातीर उडावली हाला. चला बाबा पिट्टी एकदम रेडी झाली आपली. आता खाणारो बघूया काय म्हणतात ते. खाणारे काय म्हणतात त्याच्यावर डिपेंड होता पिट्टी कशी झाली ती. पहिली बाई पिट्टी खाऊन सांग कशी झाली आहे ती. रोज तो तुझ्या ह्याची टेस्ट सांगता. हा भारी. पिट्टी कशी केली आणि ती सांग फक्त.
आधी खाऊक तरी द्यावा.
हां
बरी होय.
मीठ लागला नंतर जाड होता ना मीठ.
बरी जाडजूड झाली.
तुका ती जाडजूड होईना म्हणून मम्मीसाठी जाडजूड कर. या 4-5 चमचे घातल्यान पिठी फुकटची ना, आणि आपण खाल्यानच नाही. चल आता मी खातोय.
मित्रांनो कशी बनवले पिठी? बरोबर बनवले ना? आणि काय चुकला असाल तर कमेंटवर सांगा. आणि तुमका पिठी आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चला बाय.